Beed जिल्ह्यामध्ये मराठा आंदोलनादरम्यान दाखल झालेले गुन्हे मागे घेण्याच्या प्रक्रियेला आता वेग आलाय. ज्या आंदोलनामध्ये पाच लाख रुपयांपेक्षा कमी नुकसान झालेलं आहे त्या गुन्ह्यांची प्रकरणं मागे घेतली जाणार आहेत. Beed जिल्ह्यामध्ये या गुन्ह्यांसंदर्भात आठ दिवसांमध्ये अहवाल सादर करण्याचे आदेश अप्पर जिल्हा दंडाधिकारी शिवकुमार स्वामी यांनी सर्व विभागीय उपविभागीय दंडाधिकाऱ्यांना दिलेले आहेत. गृह विभागाच्या आकडेवारीनुसार राज्यामध्ये मराठा आरक्षणासंदर्भात दाखल झालेली सुमारे चारशे प्रकरणं अद्यापही तपासायची बाकी आहेत. ही सर्व प्रकरणं पुढील वीस दिवसांमध्ये तपासून तातडीनं अहवाल सादर करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. या निर्णयाची तातडीनं अंमलबजावणी करण्यासाठी अपर जिल्हा दंडाधिकारी शिवकुमार स्वामी यांनी हे निर्देश दिलेले आहेत. सर्व प्रलंबित प्रकरणांची तपासणी आठ दिवसांमध्ये पूर्ण करून जिल्हाधिकारी कार्यालयाला अहवाल सादर करण्याचे निर्देश देण्यात आले. या निर्णयामुळे मराठा आंदोलकांना दिलासा मिळण्याची शक्यता आहे.
Zee चोवीस तास.